नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, आता मिळणार प्रत्येक शेतकऱ्याला लाभ. नवीन शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, सौर कृषी पंप कुसुम योजनेअंतर्गत तुम्ही जर अर्ज केला असेल किंवा भविष्यामध्ये जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. प्रत्येक शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. भविष्यामध्ये तुम्हाला कधीतरी उपयोगी पडणारी ही माहिती आहे. नक्की शेवटपर्यंत पहा. कुसुम घटक ब योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकाच्या सौर कृषी पंप लाभार्थ्यांच्या शासन हिश्शापोटी दहा कोटी बेचाळीस लाख सतरा हजार रुपये रोखीने इतकी अनुदान वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन उद्योग ऊर्जा कामगार व खनिज कर्म विभागांतर्गत सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. आता या शासन निर्णयामध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती पूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, परत एकदा नक्की पूर्ण पाहून घ्या. राज्यातील कृषी पंप वीज जोडण्यांचे सौर ऊर्जेद्वारे विद्युतीकरण करण्याच्या अभियानाअंतर्गत केंद्र शासनाच्या नवीन व नाविन्यीकरण ऊर्जा मंत्रालय नवी दिल्ली यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान म्हणजेच कुसुम देशभरात राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासनाने दिनांक तेरा एक दोन हजार एकवीस रोजी एक लक्ष नग सौर कृषी पंप स्थापित करण्यास दिलेली मान्यता विचारात घेऊन संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये राज्यातील कृषी पंप वीज जोडण्याचे सौर ऊर्जेद्वारे विद्युतीकरण करण्याचे अभियान जाहीर करण्यात आले आहे. सदर अभियानातील घटक ब अंतर्गत दरवर्षी एक लाख नग याप्रमाणे पुढील पाच वर्षामध्ये पाच लाख सौर कृषी पंप स्थापित करण्यात येणार आहे. सदर योजनेची अंमलबजावणी या ठिकाणी समजून घ्या. दरवर्षी पाच एक लाख सौर कृषी पंप शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. पुढील पाच वर्षासाठी ही योजना लागू असणार आहे. पाच वर्षामध्ये पाच लाख सौर कृषी पंप केंद्र सरकारच्या माध्यमातून दिले जाणार आहेत असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत यासाठी नोंदणी केला नसेल, अर्ज केला नसेल तर नक्की महा डी बी टी पोर्टलवरून अर्ज तुम्ही करू शकता. या संदर्भात पूर्वी सुद्धा आपण माहिती घेतलेली आहे. अनुदान सुद्धा यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाभार्थ्यांना दिलं जात आहे. आता पुढे सुद्धा माहिती आपण समजून घेऊया. पूर्ण माहिती समजून घ्या.
सदर योजनेची अंमलबजावणी महाऊर्जा कार्यालयामार्फत करण्यात येत आहे. राज्यात कुसुम योजनेअंतर्गत विविध लाभार्थ्यांसाठी सुकाणू समितीने वेळोवेळी दिलेल्या मंजुरीनुसार एकूण या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे ब्याऐंशी हजार चारशे सत्तावीस सौर कृषी पंप महाऊर्जाकडून स्थापित करण्यात आले आहेत. याशिवाय लाभार्थी हिस्सा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप स्थापनेची कारवाई सुरू असून मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत तीन हजार सौर कृषी पंप स्थापित करण्यात येणार आहे. बघा, मार्च दोन हजार चोवीस पर्यंत, आज किती तारीख आहे? सत्तावीस तारीख आहे, म्हणजे अखेरीस एकतीस मार्च पर्यंत तीन हजार सौर कृषी पंप स्थापित करण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांना लॉटरी लागलेली आहे अशा लाभार्थ्यांना मेसेज येत आहेत. तुम्हाला सुद्धा एकतीस मार्च पर्यंत तुम्ही जर पूर्वी अर्ज केला असेल तर तुम्हाला मेसेज येऊ शकतो, नक्की ध्यानात ठेवा. त्यामुळे एकूण पंच्याऐंशी हजार चारशे सत्तावीस सौर कृषी पंप स्थापित होणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण लाभार्थी घटकासाठी स्थापित करण्यात आलेल्या मार्च दोन हजार चोवीस अखेर अखेरपर्यंत स्थापित होणाऱ्या पंपासाठी आवश्यक एकूण एक एकशे एकोणचाळीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख सदुसष्ट हजार इतक्या रकमेपैकी आतापर्यंत एकूण एकशे एकोणतीस पॉईंट चारशे पासष्ट कोटी इतका निधी शासनाकडून महाऊर्जाला उपलब्ध करून देण्यात आला आहे. मित्रांनो, सन दोन हजार तेवीस चोवीस या वित्तीय वर्षाकरता मागणी क्रमांक या ठिकाणी के सहा लेखा शीर्षक सुद्धा या ठिकाणी काही देण्यात आलेले आहेत. आता सर्वसाधारण घटकासाठी ही जी निधी आहे ती लाभार्थ्यांना दिली जाणार आहे. आपण आता शासन निर्णयामध्ये जे ठळक मुद्दे देण्यात आलेले आहेत या संदर्भातील माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल, भविष्यामध्ये सौर कृषी पंप तुम्ही घेण्याचा विचार करत असाल कुसुम योजनेअंतर्गत, तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. राज्यातील कृषी पंप जोडण्याचे सौर ऊर्जेद्वारे विद्युतीकरण करण्याच्या अभियानांतर्गत केंद्र शासनाच्या नवीन व नवीनीकरण ऊर्जा मंत्रालय भारत सरकार यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान कुसुम या अभियानाच्या घटक ब अंतर्गत सर्वसाधारण लाभार लाभार्थी घटकासाठी स्थापित करण्यात आलेल्या मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत स्थापित होणाऱ्या सौर कृषी पंपाकरिता राज्य शासनाच्या दहा टक्के हिश्शापोटी उर्वरित रक्कम जी आहे दहा कोटी बेचाळीस लाख सतरा हजार रुपये इतका निधी महाऊर्जाला वितरित करण्यास मंजुरी देण्यात येत असून सदर निधी महासंचालक महाऊर्जा विकास अभिकरण पुणे यांना उपलब्ध करून देण्यात येत आहे असा उल्लेख सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर कुसुमसाठी अर्ज केला असेल, पूर्वी तुम्हाला जर मॅसेज आलेला नसेल तर लवकरच तुम्हाला मॅसेज येईल. तुम्ही जर पात्र ठरला असेल, लॉटरीमध्ये नंबर तुमचा जर लागलेला असेल, एकतीस मार्चपर्यंत भरपूर अशा लाभार्थ्यांना मॅसेज येणार आहे. तुमचं मॅसेज आल्यानंतर तुम्हाला सौर कृषी पंप दिला जाईल. त्यासाठी तुमचे डॉक्युमेंट जे काय आहे ते व्हेरिफिकेशन केले जाईल आणि महाऊर्जाच्या माध्यमातून तुम्हाला सौर कृषी पंप जो आहे दिला जाईल. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा, कारण अनेक लाभार्थी तुमच्या गावामधून कुसुम घटक ब योजनेसाठी अर्ज केलेले असतील सौर कृषी पंपासाठी, तर नक्की हा व्हिडिओ प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की गेला पाहिजे. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.